तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वतः shyam shelavale तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. तर अचानक झाला प्लॅन फेऱ्यांचा. बघू आता कोणकोणते बैल आला, दाखवतो तुम्हाला फेऱ्याला. तर इकडे आपला सार्थक भाई पण आलाय. सार्थक भाई काय बोलतो, धाबी बिबी काय नाही का? हा, इकडे आलाय युवा युवा पण आमचा एक धाबीवाला, जे पुष्पावाला नाही, एक शॉटगन माणिक, ती ITI वाली आहे ना.
दहावी आहे ना.
मी ओनली वन MIDC lover. तर चला दाखवतो तुम्हाला आता फेऱ्यांचे व्हिडिओ. तर आमचा प्रधान आहे, प्रधानची फेरा आहे आणि तिकडून किशोरवाल्यांची बैल येणार आहेत असं मला माहीत झालं आहे. तर दाखवतो तुम्हाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटतो तुम्हाला आता डायरेक्ट. इकडे आमच्या गावची डोबरा आल्यात, हॅशटॅग डोबरा. हे बघा, हॅशटॅग डोबरा, हॅशटॅग गाई. नाही, एक पुष्पा आणि माणिक कसं जोडी सोबते बघा. हे वन जोडी चालली. चला इकडे सार्थक भाई आहे आमचा दहावीवाला. तर चला भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो आता आपला आलं इकडे प्रधान, सगळी पोरा बिराला ते बघा काही गाड्या बसल्यात. इकडे दुर्गेश आमचा खंबीर केतन आलाय. इकडे हे बघा नाथ फक्त एकच बैलगाड्या शर्यत, पाय तुटून सुद्धा बाई मैदानात दाखवले. इकडे सार्थक आमचा नडे इथं सगळे आल्यात. हे बघ इकडे येऊ पण आलाय आमचा सूरज भाई. ना इकडे मी स्वतः ना तिकडे पण वासरा आल्यात. हा सातके आमचा राहिलाय बघा, सातकेवाला बोरा बिरा खाऊन आल्यात ना. यो प्रधान ना मामनोलवाल्यांचे पण वासरा आल्यात, ते दाखवतो तुम्हाला. चला नाही बघा बोरा बिरा आणल्यात मा बाहेर इकडे दे, इकडे मला दे. मित्रांनो मामनोलकरांचा घर कसा झालाय बघा. हे गावठी शेट आलाय बाई, या शक्ती आलाय मित्रांनो, बघू शकता. मामनोलवर आलं, जाम लांबून आलं मित्र आपलं. हे इकडे डायरेक्ट
इकून नाही, इकून येणार आहे.
इकडे डायरेक्ट याचं नाव काय आहे?
चॉकलेट.
चॉकलेट, चॉकलेट डीजी चॉकलेट आणि याचा हा वायर नाव आहे मित्रांनो. कोणा जॉईन करून घ्यायचं असलं तर घ्या. हे बघा वायर, इकडे कॉकटेल ना तिकडे शक्ती आलाय. आता त्यांचा पण फेर बघायला भेटणार आहेत. पण हे काय बोलतोय बाई बैलांच्या बद्दल तू?
मी काही बोलत नाही. आपल्या या फाटीचा नियोजन झाला असं थोड्या वेळात, मुरबाडचं बंद केलं म्हणून ते नाव गाजवलं असतं आम्ही पण नडेकरांचा.
हा हा इकडे चला. तर मित्रांनो राशच कंटिन्यू. आता काय प्रधानला चालवले वाटतंय खाली, दाखवतो तुम्हाला. चला हे बैला आल्यात रास. हे बघा नशी चपको चपके बेंड. हो एक नियोजनचा बादशाह.
जयेश येणार होता मित्र, पण कॉलेज आला नाही, तो नाही आला असता.
हे बघा सगळी गँग बिंग आली पोरांची.
तर चला मित्रांनो, आता आपण जाऊ खाली प्रधानला नेलाय, सोडायला जाऊ. तर चालले जातात सगळी पोरा चकडा बिकडा घेऊन. आपण तर मग पाय दुखतो म्हणून मी पण नाही गेलो. काय झालं काय पायाला काय समजत नाही. खेळायला गेलतो त्या दिवशी, काल का परवा दिवशी, का परवा दिवशी गेलतो खेळायला, तर लागलाय पायाला, डचकतो पाय वाटतंय माझा. डॉक्टरकडे पण जाऊन यायला लागा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. नाही ह्यो आमचा एक किंग मेकर त्याला 2x मध्ये. मित्रांनो हे बघा, याचं नाव काय काय माहित नाही आपल्याला. बाईचा बाई नाव काय याचा?
Wire wire.
Wire चालला खाली नडेच्या फाटीवर. आणि इकडे चालला कॉकटेल, चॉकलेट बॉय झाला, चॉकलेट चाललाय. हे बघा चॉकलेट चाललाय.
आम्हाला पण
अय कुणाल, कुणाल स्पोर्ट्सच्या जाऊन आला.
लाईव्ह होऊ दे आम्हाला पण. हरलो ना फायनलला, काय करणार, हरलो.
हे बघ फायनल जिंकला का हरलं का नाही? हे बघा सगळं सवंगडी चाललं बाई. नाद बोलते ज्या आईला नाद, फक्त एकच बैलगाडा शर्यत. हे सगळं चाललं. हे बघा हे पण चाललं सगळं किंग मेकर. तर राहा मित्रांनो, राहा मित्रांनो, आता दोन फिरायचं तुम्हाला बघायला भेटणार आहेत.
दोन नाही, चार मिनिट.
एक नंबर, एक नंबर क्वालिटी, क्वालिटी 4K मध्ये भेंडी. हे बघा आमचा कसा असतो वा, लडकी का चक्कर.
आता
यो एक यो त्याच्याबद्दल मी काय बोलू मला समजत नाही. हा सुंदर असा हे बघा एक चंदी म्हणजे क्रिकेटर. तर मित्रांनो आता गाडी मांडले प्रधान आणि एक गावठी बैल आहे. तर तुम्हाला दाखवतो कसा काय स्पीड आहे. प्रधान आपली नवीन खरेदी केली ती. तर चला दाखवतो तुम्हाला. लाईव्ह पोरा गेले आमच्या गावचे, अख्खे गेले ना, आम्ही इकडे थांबलाव. सगळे हे बघा दिसत का नाही काही समजत नाही. चला दाखवतो तुम्हाला.
येऊ दे.
बाई बाई कसा आहे स्पीड गती. हे बघा ना आज्या आईला, हे बघा पलती ना नुसते बाई. बाई तुम्ही बोलता ना बैलगाड्या क्षेत्राने काय दिलंय आम्हाला, या दिलाय नुसता आनंद ना बाई. हे बघ कसा वाटला बाई फेरा तुला?
मस्त.
हे बघा हे आता आमचं हे बघ सगळं आलं ते बाईलावालं. मित्रांनो चांगले असे फेरे झाले, त्यांचे बैल पण चांगले पडले, आपले पण चांगले पळाले. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.